नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण शरीरातील अतिरिक्त चरबी कशी कमी करायची, जी आपल्या कमरेवर आहे किंवा पोटावर वाढलेली चरबी, याचा खूप सगळ्यांना त्रास होतोय. पण म्हणजे याच्यासाठी काही सोप्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घरी करू शकतात आणि ती तुमची चरबी कमी होऊ शकते. मंडळी, शरीरातील अतिरिक्त वाढलेली चरबी अनेक त्रासदायक ठरू शकते. यामुळे चालणे, बसणे, उठणे अशा दैनंदिन क्रियामध्ये अडथळा निर्माण होतो. याशिवाय नीट झोप न लागणे, डिप्रेशन, मधुमेह, हृदयविकार यासारख्या आजारांचा धोका वाढतो. वजन कमी करायचं असेल तर फक्त डाएट किंवा एक्सरसाइज पुरेशी नाही, त्यासाठी स्वतःला काही चांगल्या सवयी लावून खूप महत्त्वाचं असतं. लहान सहान पण सातत्याने पाळलेल्या सवयी आपला मेटाबॉलिझम वाढवतो, भूक नियंत्रणात ठेवण्यात आणि वजन कमी करण्यास मदत करतात. आयुर्वेदिकनुसार वजन कमी करण्यासाठी अशा 5 काही ज्या सवय आहेत त्या आज आपण बघणार आहोत आणि त्या तुम्हाला माहिती करून घ्यायच्या आहे. मंडळी, सर्वात प्रथम आहे दिवसाची सुरुवात गरम पाण्याने करा. वजन कमी करण्यासाठी फक्त डाएट आणि एक्सरसाइज पुरेसा नाही, तर शरीरावर डिटॉक्स करणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. जेव्हा शरीर डिटॉक्स होते तेव्हा मेटाबॉलिझम वाढतो आणि त्यामुळे कॅलरी जास्त वेगाने बर्न होऊ लागतात. यासाठी सकाळी उपाशीपोटी गरम पाण्यात लिंबू, चिमूटभर हळद आणि काही थेंब देशी गाईचे तुपाचं मिळवून घ्या. हे मिश्रण पचनशक्ती वाढवते आणि शरीर नैसर्गिकरित्या डिटॉक्स करते. नंतर आहे दुसरी जी आहे ती दिवसातील सर्वात मोठं किंवा जड जेवण दुपारी घ्या. म्हणजे दिवसातील सर्वात मोठं किंवा जड जेवण दुपारी घ्या. आयुर्वेदिकनुसार दुपारची वेळ आपल्या पचन अग्नी सर्वाधिक तीव्र असतो. यासाठी ही वेळ जड व पोषणमूल्य भरलेले जेवण घेण्यासाठी सर्वात योग्य मानली जाते. नंतर आहे मंडळी तिसरी जी गोष्ट, थंड अन्नपदार्थ व पेय पिणे टाळा. खरं तर थंड अन्नपदार्थ आपली पचनक्रियेला मंदावतात, त्यामुळे मेटाबॉलिझमचा वेग कमी होतो. त्याऐवजी गरम आणि ताजं शिजवलेलं अन्न खा, जेणेकरून मेटाबॉलिझम कायम सक्रिय राहील. जेव्हा मेटाबॉलिझम जलद असतं तेव्हा शरीर अधिक कॅलरीज जाळू शकतं आणि वजन कमी करणं अधिक सोपं होतं. नंतर आहे मंडळी हर्बल टी. मंडळी, वजन कमी करण्यासाठी हर्बल टी पिणे फायदेशीर ठरू शकतं. डॉक्टर यांच्या मते वजन कमी करण्यासाठी बडीशेप, धने आणि जिरे याचा हर्बल टी घेऊ शकतात. हे चहा शरीरातील चरबी जाण्यास आणि पचनशक्ती सुधारण्यास मदत करते. ही चहा जेवणानंतर प्यावी म्हणजे ती अधिक फायदेशीर ठरते. नंतर आहे मंडळी सूर्यास्तानंतर जेवण घेणं टाळा. वजन कमी करण्यासाठी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी.
ती म्हणजे सूर्यास्तानंतर जेवण करणे टाळावे, कारण रात्री उशिरा जेवण केल्यास पचनक्रिया मंदावते आणि शरीरात चरबी जमा होण्यास शक्यता वाढते. त्यामुळे शक्यतो रात्रीचं जेवण लवकर पूर्ण करावं, जेणेकरून शरीराला ते पचवायला पुरेसा वेळ मिळेल आणि वजन नियंत्रणात राहील. तर म्हणजे अशा होत्या सोप्या गोष्टी, त्या तुम्ही घरी करू शकता, याने तुमचं वजन नक्कीच कमी होऊ शकतं. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आम्ही ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.